हे जगणे आनंदाचे प्रवचन 9वे भाग 4. ब्रह्मचर्य कोणते? दमनाच्या कथाच कथा आहेत. बौद्ध परंपरेमध्ये अशीच एक कथा आहे. दोन बौद्ध भिक्षू, एक वयस्कर आणि दुसरा युवा, सकाळी उठून भिक्षा मागण्यासाठी निघाले. वाटेमध्ये एक छोटासा ओढा होता. ओढ्याला फारसं पाणी नव्हतं. तो ओढा पार करून ते पलीकडे गेले. दरम्यान एकदम आकाशात ढग आले आणि खूप मोठा पाऊस पडायला लागला. जो ओढा होता तो आता खूप पाण्याने वाहू लागला. दिवसभर भिक्षा वगैरे मागून दुपारच्या वेळेला ते परत येत होते. ओढ्यापाशी आले तेव्हा लक्षात आलं की काठावरती एक युवती दगडावर बसून रडत आहे. आता भिक्षूंना ब्रह्मचर्याचं व्रत सांगितलेलं असतं. ब्रह्मचर्याचं व्रत घेतलं की स्त्रीला हात लावणं तर सोडाच, बघायचंही नसतं. आता वयस्कर जो मनुष्य होता तो तिच्याकडे न पाहता पाण्यामध्ये गेला. छातीपर्यंत पाणी होतं. तो पलीकडे गेला आणि त्याने वळून बघितलं तर हा जो युवा होता तो त्या महिलेकडे गेला. त्याने विचारलं की ताई, काय झालं, का रडताय तुम्ही? तिने सांगितलं की मी सकाळी मुलाला घरी ठेवून आले. आता पाणी एवढं वाहतंय की मला जाता येत नाही. माझं मूल आकांत करत असेल. मला पलीकडे जायचंय पण मला कुणाचीच मदत नाही. असं म्हटल्याबरोबर त्या तरुणाने तिला खांद्यावरती घेतलं व पाण्याच्या पलीकडे गेला. तीरावरती उतरवलं. सांगितलं की आता जाऊ शकाल. ती गेली. नंतर ते दोघे भिक्षू बरोबरीने गेले. 2 तासानंतर इतका वेळचं मौन तोडून वयस्कर भिक्षू युवा भिक्षूला म्हणाला, आज तू पाप केलंस, तुझी सगळी साधना फुकट गेली. हे मला गुरूंच्या कानावरती घालायला हवं. तो तरुण म्हणाला, कशाबद्दल तुम्ही बोलताय? तर वयस्कर भिक्षू म्हणाला, तू त्या तरुणीला पाहिलंस असं नव्हे, नुसता स्पर्श केलास असंही नव्हे, तर तू तिला उचलून खांद्यावरती घेतलीस, पाण्यातून पलीकडे ठेवलंस, महत्पाप. तेव्हा तरुण म्हणाला, मी तिला 2 तासापूर्वी काठावरती सोडून आलो, पण तुम्ही अजूनही तिला आपल्याबरोबर वागवता. स्थिरबुद्धी आणि विचलित बुद्धी, व्हर्टिकल माइंड आणि हॉरिझॉन्टल माइंड यातला फरक कळतो? व्हर्टिकल माइंड हा तरुण भिक्षू आहे. बुद्धांची शिकवणूक परम करुणेची आहे. बुद्धांना नाव आहे the compassionate one. एक नाव आहे बुद्धांना the awakened one, प्रबुद्ध झाले, आणि दुसरं नाव आहे the compassionate one. वृद्ध जो भिक्षू आहे त्याच्या मनात जर करुणा नाही तर ब्रह्मचर्याचं व्रत घेऊन करायचंय काय? मी ब्रह्मचारी, मी व्रत पाळतो, मी वासनांना दाबून ठेवलंय, हा मी वाढला ना. युवा भिक्षूने बघितलं की आता या क्षणाला कशाची जरुरी आहे. एक अडचणीत सापडलेली व्यक्ती, मग ती स्त्री पुरुष कोणी का असेना, तिला मदत करणं आवश्यक आहे. वर्तमान क्षणाची आवश्यकता आहे.
त्याने पटकन तिला उचललं, खांद्यावरून पलीकडे नेलं. तोच एक मार्ग होता. खाली ठेवलं आणि विचारलं की आता मी जाऊ का? निघाला. डोक्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचे काहीही विकार नाहीत, काहीही नाही. पण तो जो वृद्ध होता त्याने बघितलेलं सुद्धा नाही, पण मनामध्ये वासना जागृत झाली आणि स्वतःची वासना जागृत झाली ती तो पूर्ण करू शकला नाही. मग तो विचार करत बसतो, त्याला कसं वाटलं असेल, तिच्या अंगाचा स्पर्श झाल्यानंतर त्याला अंगातून कशा संवेदना जाग्या झाल्या असतील. झालं सुरू. आणि 2 तास तो सारखा त्यातच. आणि मग राहावेना, त्याला किती वेळ दाबून ठेवणार. मग त्याने एकदम युवा भिक्षूला विचारलं, तू असं कसं केलंस? दमन केल्यानंतर काय होतं हे आता तुमच्या लक्षात येईल. आणखी पाहिजे. आज आपण तुमच्यापैकी कुणी कुणी विचारलेल्या प्रश्नांची उकल करतोय. तर असाच आणखी एक प्रश्न आहे की शरीरातील पेशी 6 वर्षांनी पूर्णपणे बदलत असतात. तसं हे चक्र आयुष्यात 15-16 वेळा चालतं, तर ते 150 वेळा का नाही चालत? किंवा तशा प्रकारे माणूस 1000 वर्ष का नाही जगत? त्याची कारणं काय? 1000 वर्ष जगण्याची जर तुम्हाला व्यवस्था करून दिली तर 1000 वर्षाचा माणूस येऊन मला विचारेल, 2000 वर्ष जगण्यासाठी, 20,000 वर्ष जगण्यासाठी आपण काय करू शकतो? हे जे मन आहे त्याला सारखं वाटतं आणखी पाहिजे. या आणखी पाहिजेनेच सगळं बिघडतं. ययातीची कथा माहिती असेल तुम्हाला. ययातीनं सगळं अनुभवलं. मृत्यू समोर आल्यानंतर त्याने यमदूतांना सांगितलं की मला एवढे अनुभव पुरेसे नाहीत, मला अजून बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. यमदूत म्हणाला की बाबा रे, तुझ्याऐवजी दुसरा कोणी यायला तयार असेल तर बघ, तर तुला अजून मुदतवाढ मिळेल. पूर्वी हे सर्व चालत होतं, पण हल्ली तसं चालत नाही बरं. हल्ली तुम्हाला म्हणजे तुम्हालाच तो घेऊन जातो. मग ययातीचा धाकटा मुलगा पुरुरवा तयार झाला. तर यमदूताने त्याला विचारलं की तुझे वयस्कर वडील मरायला तयार नाहीत आणि तू? तो एवढंच म्हणाला की इतक्या अनुभवावरून जर माणसाला मरण स्वीकारता येत नसेल तर अनुभवाला काडीचीही किंमत नाही. काय उपयोग आहे त्याचा? पुढच्याला ठेच मागचा शहाणा होतो. तो म्हणाला, चला मला घेऊन. हीच कथा, हाच प्रश्न पुन्हा पुन्हा येतो. अतृप्ती, अशांती, अभावामध्ये जगण्याचं मन ह्या प्रश्नाला कधी डावलूच शकत नाही. आज पाश्चिमात्य देशामध्ये मेल्यानंतर सुद्धा आपलं शरीर जसंच्या तसं राहावं असं काही लोकांना वाटतं. ऐकून माहिती असेल तुम्हाला, एक श्रीमंत गृहस्थ आहेत अमेरिकेमध्ये, ज्यांनी आपला देह एका विशिष्ट प्रकारच्या बर्फाच्या कप्प्यामध्ये ठेवण्याची व्यवस्था केली आहे आणि त्यासाठी लाखो डॉलर्सची व्यवस्था करून ठेवलेली आहे. का? कारण आज न उद्या वैद्यकशास्त्र एवढं प्रगत होईल की ते मेलेल्याला जिवंत करतील अशी आशा आहे.
आता त्या माणसाला एवढं पुढचं कळत नाही की समजा 50 वर्षांनी पुन्हा जिवंत केलं गेलं तर 50 वर्षापूर्वीचे सगळे नातेवाईक गेलेले असतील, व्यवसाय उद्योग सगळं काही बदललेलं असेल. समजा 50 वर्षापूर्वी मृत्यू झाला आणि आता पुन्हा जिवंत झालात, त्यावेळेला फोन नव्हता, कॉम्प्युटर नव्हता, आजचं नवीन असं काहीच नव्हतं. आज तुम्ही एकदम जागे झालात तर तुम्ही भांबावून जाल. तुम्ही म्हणाल की हे सगळं काय आहे? 50 वर्षाचा मधला काळ गेला. तुमच्या दृष्टीने ती मोठी अवघड गॅप पडेल. आपले I. K. Gujral म्हणून जे पंतप्रधान होते त्यांचे धाकटे भाऊ सतीश गुजराल हे अत्यंत प्रसिद्ध आर्किटेक्ट, इंटेरियर डेकोरेटर आणि प्रसिद्ध चित्रकार आहेत. त्यांना वयाच्या 9व्या 10व्या वर्षी पोहायला गेल्याचं निमित्त होऊन कानाला मार लागला आणि ते एकदम बहिरे झाले. त्याआधी त्यांना ऐकू येत होतं आणि त्यावेळचं जे काही जग होतं ध्वनीचं त्याच्याशी ते परिचित होते. पुढे पूर्ण बहिरे झाले. सगळे उपाय केले, पण जवळजवळ 60 वर्ष ते बहिरेच राहिले, परिपूर्ण बहिरे राहिले. आणि 60 वर्षानंतर म्हणजे वयाच्या 68-69व्या वर्षी ऑस्ट्रेलियामध्ये कुणी एक सर्जन आहे जो कानाचे ऑपरेशन करून अशा तऱ्हेच्या पेशंटना बरं करू शकतो, तिथे गेले आणि कानाचं ऑपरेशन करून घेतलं. पुढे काय झालं? पुढे असं झालं की त्यांना ऐकू यायला लागलं. काय ऐकू यायला लागलं? आवाज ऐकू यायला लागले. कानांनी ऐकू यायचं बंद झालं होतं, ते आता आवाज ऐकू यायला लागले. पण ऐकणं हे आपल्या कानांनी होत असलं तरी कान हे फक्त दार आहे. जसं डोळे द्वार आहेत. डोळ्यातून प्रकाशकिरणं आतपर्यंत जातात आणि मेंदूपर्यंत गेल्यानंतर मग मेंदू अर्थ लावतो की काय आहे आणि काय नाही. डोळा पाहत नाही, मेंदू पाहतो. त्यामुळे ह्या सतीश गुजरालना ऐकू यायला लागलं म्हणजे काय ऐकू यायला लागलं? ध्वनी. परंतु घंटी वाजली तर त्यांना कळायचंच नाही की काय होतंय. त्यांना फक्त आवाज ऐकू यायचा. मधल्या 60 वर्षामध्ये ह्याबद्दलचं त्यांचं जे काही फंक्शनल रेकॉर्डिंग मेंदूवरती होतं ते न वापरल्यामुळे जवळजवळ सगळंच पुसलं गेलं. लोक बोलत आहेत पण बोलणं 60 वर्ष ऐकलंच नाही, तेव्हा शब्दांचा अर्थ नाही लावता यायचा, कारण मेंदूमध्ये त्या दृष्टीने जे काही होत होतं ते गेलं. तेव्हा नंतर 6 महिने तिथेच राहून त्यांना हे पुन्हा शिकावं लागलं, लहान मुलासारखं. लहान मुलांच्या मेंदूला सांगतो ना की आंबा काय आहे, आंबा, आवाजही ऐकू आला आणि आंबा म्हटल्यावर काय ते लक्षातही यायला लागलं, असं शिकावं लागलं.
असं सगळं असल्यामुळे मनाचा जो काही गुण आहे, जे काही ऐकू येतं, जे काही दिसतं, त्याच्यातून वर्तमान क्षणात जो आनंद घ्यायचा त्याला आपण वंचित राहत असल्यामुळे, स्मृतिकल्पनांमध्ये राहत असल्यामुळे कितीही आयुष्य आपल्याला मिळालं तरी आपल्याला वाटतं आणखीन पाहिजे, आणखीन मिळालं पाहिजे. जे आणखीन मिळतं ना ते पुनरुक्तीचं असतं, नवीन त्याच्यामध्ये काही नसतं. पुनरुक्त करण्याचा तुम्हाला कंटाळा आला नसेल, if you are not bored with life, ask for more life. कितीही आयुष्य तुम्हाला मिळालं तरी तुमचं समाधान होणार नाही. हे शब्द फक्त ऐकून ठेवा.